निसर्गानं मानवाला दिलेली अमूल्य देणगी म्हणजे रुद्राक्ष. हिमालयातील उच्च दर्जाचे आणि असली रुद्राक्ष उपलब्ध व्हावेत यासाठी ISO मानांकित रुद्रज्योती संस्था गेली अनेक वर्षे कार्यरत आहे. कोल्हापूरकरांना खरेखुरे रुद्राक्ष मिळावेत यासाठी या संस्थेच्या वतीनं कोल्हापुरातील रेसिडेन्सी क्लबमध्ये 22 ते 26 ऑगस्ट या कालावधीत श्रावण रुद्राक्ष महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. नेपाळ, इंडोनेशिया आणि हिमालयाच्या परिसरात उगवणारी एक आयुर्वेदिक वनस्पती म्हणजे रुद्राक्ष. रुद्राक्षामुळं मानवी शरीराला अनेक औषधी लाभ मिळतात. मधुमेह, हृदयरोग अशा आजारांवर रुद्राक्ष उपयुक्त ठरतात. तर जपमाळेसाठी सुद्धा रुद्राक्षाचा उपयोग केला जातो. अनेकदा रुद्राक्ष खरेदीमध्ये लोकांची फसवणूक होते. अशा परिस्थितीत असली आणि खरेखुरे रुद्राक्ष कोल्हापुरातील ग्राहकांना उपलब्ध व्हावेत यासाठी मुंबईतील ISO मानांकित रुद्रज्योती संस्थेच्या वतीनं कोल्हापुरातील रेसिडेन्सी क्लबमध्ये श्रावण रुद्राक्ष प्रदर्शन भरवण्यात आलंय. 2009 पासून वर्षातून 2 वेळा हे प्रदर्शन भरवलं जातं. आज या प्रदर्शनाचा शुभारंभ करण्यात आला. 26 ऑगस्टपर्यंत प्रदर्शन सुरू राहणार असून प्रदर्शनात एकमुखी रुद्राक्षापासून 21 मुखी रुद्राक्ष तसंच गौरीशंकर रुद्राक्ष आणि गणेश रुद्राक्ष या प्रदर्शनात पाहायला मिळतात. सर्व रुद्राक्षांची परिपूर्ण माहिती, त्याचे आयुर्वेदिक आणि धार्मिक उपयोग, वापरण्याची पद्धत याबद्दलची माहिती या प्रदर्शनात मिळणार आहे. त्याशिवाय स्फटिकमाला, नैसर्गिक अगरबत्ती इथं उपलब्ध आहे. खरेखुरे रुद्राक्ष एकाच छताखाली पाहायला मिळणार असल्यानं त्याचा कोल्हापूरवासियांनी लाभ घ्यावा असं आवाहन रुद्रज्योती संस्थेचे संचालक अरविंद बनकर यांनी केलंय.